नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2025 हे साल सुरू होत आहे आणि सर्व शेतकरी मित्रांना 2025 हे साल आर्थिक भरभराटीचे, सुख समृद्धीचे आणि आरोग्यदायी जावो. आणि आज हा म्हणजे 2025 मधला पहिल्याच दिवसाचा मुहूर्त साधून सई नर्सरी शेतकरी मित्र सुरज आवताडे यांच्या केशरच्या आंब्याच्या प्लॉटवरती आलेला आहे. आणि हे आपण पाहू शकता, हा केशरचा आंब्याचा प्लॉट आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कुठलंही आंब्याचं तुम्ही जर झाड बघितलं तर असं एकही झाड नाही की त्या आंब्याच्या झाडाला मोहर आलेला नाही. असं काय केलं आहे की आपण आंब्याचं बघतो बऱ्याचशा बागा एक कधी ह्या वर्षी मोहर आला तर दुसऱ्या वर्षी मोहर येत नाही, पण असं ह्यांनी काय नियोजन केलेलं आहे की हे सलग जे झाडं आपण पाहिली तर प्रत्येक झाडाला इतका सुंदर मोहर आलेला आणि त्याचं सेटिंग पण सुरू झालेलं आहे. आणि ह्याचं पीक नियोजन कसं केलेलं आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. तर सर्वांना नवीन वर्ष जे आता कॅलेंडर वर्ष आपलं चालू होते त्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जिथे उभे आहोत हा 2000 झाडांचा प्लॉट आहे. ही लागवड आपण 19 आणि 20 ऑगस्ट 2022 रोजी केली होती. जवळजवळ आता 2.25 वर्ष पूर्ण झाले. लागवड करत असताना आपण जे लागवडीचं अंतर आहे ते 5 बाय 12, आता हे सेंटरची लाईन आहे ती 5 बाय 14 आहे, बाकीचे 5 बाय 12 अशा आपण लागवड केली होतं. लागवड करताना जी आपण रोपांची निवड केली आहे, रोपं सर्वसाधारण 1.5-2 वर्षाच्या आसपासची रोपं होती, 3, 4, 4.5, 5 फुटापर्यंतची रोपं होती. लागवड केल्यानंतर त्याची 15-20 दिवसात पहिली छाटणी केली आणि त्यानंतर वेळोवेळी ज्यावेळेस आपल्याला आंब्या पिकात जर आपण हाय डेन्सिटी लागवड करत असेल तर ट्रेनिंग अँड प्रुनिंग खूप महत्त्वाचं मॅटर करतात. आजकाल बऱ्याच ठिकाणी जर्मन आणि इस्रायल टेक्नॉलॉजीच्या नावाखाली आंब्याची लागवड केली जाते, पण ह्या गोष्टी फक्त लोक काय करतात, कमी अंतरावर लागवड करतात, पण ह्या ज्या ट्रेनिंग प्रुनिंग ज्या गोष्टी आहेत त्या लोकांना माहीत नाहीत, कोणी सांगितले नसतात, फक्त रोपं लावायचे आणि सोडून द्यायचे. ते जर केलं तर असा तुमचा प्लॉट डेव्हलप होणार नाही. तुम्ही जर आज बघितलं माझ्या प्लॉटची उंची सर्वसाधारण 5, 5.5, मॅक्सिमम 6 फुटापर्यंत, 6 फूट पण नाही पण 6 फुटापर्यंत आहे. आणि जर त्याचे ब्रँचिंग जर बघितली तर कमीत कमी 50, 60, 70, 80 अशी ब्रँचिंग आहे. आणि प्रत्येक ब्रँचिंगला आता सध्या मोहर फुल चांगला आहे, कुठेही कुठला अजून आत्तापर्यंत जर कोणता रोग नाही. आणि तुम्ही जर बघितलं लहान लहान आता बाजरीचे ज्वारीच्या आकाराचे असे सेटिंग पण झालेले आहे. त्याचं व्यवस्थापन जर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत झाडाची मुळी चालत नाही तोपर्यंत झाड वाढत नाही, त्यामुळे मुळीकडे लक्ष देणं खूप गरजेचं असते. त्यानंतर ट्रेनिंग अँड प्रुनिंग सांगितलं. त्यानंतर जी कीड व्यवस्थापन असते, ज्यावेळेस नवीन पालवी आपल्या नवीन लावल्या झाडाला येत असते त्यावेळेस थ्रिप्स असेल किंवा आळीचा असेल, तुडतुडेच असेल, त्याचा खूप जास्त प्रादुर्भाव असतो. त्यामुळे त्या त्या वेळेला वेळेवरी ज्या गोष्टी लागतात त्या करणं गरजेचं असतं आणि त्या आम्ही केलेल्या आहेत. आणि ह्या बागेला आता बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं, विद्यापीठात असू द्या, पुस्तकात असू द्या, की 3 वर्षा 4 वर्षानंतर कल्टर ॲप्लिकेशन करा. पण आपण या बागेला 2 वर्षाच्या अगोदरच, या बागेला आपण जुलै 2022ला म्हणजे 2 वर्ष पूर्ण व्हायला अजून 1 महिना बाकी असतानाच आपण ह्याला कल्टर ॲप्लिकेशन केलं होतं. मात्र कल्टर ॲप्लिकेशन करत असताना झाडाची वय तर आपण बघतोच, पण शिवाय झाडाचा बुंदा कसा आहे, झाडाची कॅनोपी कशी आहे, फांद्याची संख्या किती आहे तेही बघणं गरजेचं आहे. फक्त माझं झाड 3 वर्षाचं आहे म्हणून त्याला 3 मिलीनं किंवा 4 मिलीनं कल्टर देणं, तर असं करत असाल तर नक्की तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. झाडाची कॅनोपी बघा, एखादं झाड तुम्हाला वाटतंय की लहान आहे तर त्या झाडाला कल्टर न दिलेलं पण कधीही चांगलं. पण कोणतरी फोनवर सांगतात, बऱ्याच ठिकाणी शेतकरी चुका होते कल्टर घालण्याबद्दल. आपल्या तर बऱ्याच लोकांना अजून एवढं व्यवस्थित ज्ञान नाही आहे की कल्टर किती घातलं पाहिजे, का घातलं पाहिजे, किती घातलं पाहिजे. मग त्यासाठी पण आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा युट्यूब चॅनल आहे, त्यावर आपण आपल्या बरेच व्हिडिओ आहेत. ह्या वर्षीच्या वेळेस आपण कल्टर ॲप्लिकेशन केलं त्यावेळेस पण आपण लाईव्ह व्हिडिओ तिथं त्यावेळेस आपण अपलोड केले आहेत. मग कल्टर आपण देतो तर झाडाची पूर्व पश्चिमाला झाड किती वाढलंय किंवा दक्षिण उत्तर झाड किती वाढलंय, मग त्याचा व्यास काढणे, त्याला त्या व्यास किती आहे भागिले 2 करून त्याप्रमाणे त्याला कल्टर देणं गरजेचं असते. त्याशिवाय पाणी नियोजन खूप महत्त्वाचं आहे. आणि कल्टर झालं, पाणी झालं, वेळेवरती फवारणी झाल्या तर बाकी काही अडचण येत नाही. आंबा पीक तसं खूप सोपं आहे, म्हणावं तर अवघड आहे, नाही तर एकदम सोपं आहे.
तर असं एक अजून एक प्रश्न आपल्याला विचारायचा, मुख्य प्रश्न आहे तो, बऱ्याच जणांना तो पाण्याचं नियोजन माहीत नसतंय, पण आंबा बहार धरायचं जे पाण्याचं नियोजन आहे, आपण ह्या आंब्याला पाणी कधी बंद करायचं हे एक महत्वाचं आहे की लोक कंटिन्यू पाणी देत राहतात आणि परत म्हणतात माझ्या आंब्याला मोहर लागला नाही, 2 झाडाला मोहर आलाय, 3 झाडाला मोहर आला नाही, पण ह्याचं पाणी कधी बंद करायचं हे महत्वाचं तुम्ही सांगू शकता.
हा, आता पाणी नियोजन, आंबा पिकात सर्वात महत्त्वाचं पाणी नियोजन. जर तुम्हाला आंब्यापासून उत्पन्न घ्यायचं असेल तर पाण्यावर जवळजवळ तुमचा 60, 70, 80% खेळ आहे. बाकी सगळं तुमचं मग ते औषधं असतील की फवारणी असतील, बाकी त्या गोष्टी आहेत. पण पाणी नियोजन जर म्हटलं, कोणत्याही फळपिकाला आपण म्हणतो की फळपीक लावायचं असेल तर आपल्या पाण्याचा निचरा होणारी जमीन असावी. निचरा होणारी म्हणजे पाणी सोडून देणारी, म्हणजे ताण बसतो, झाडाला ताण बसला तर बाहेर येतो. मग ते कोणतंही पीक असू द्या, डाळिंब असेल, आंबा असेल, पेरू असेल, सीताफळ असेल. आता आंब्यात बोलायचं झालं तर ज्यावेळेस आपण पावसाळा संपतो, जुलै ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपास <coughs> जर समजा पाऊस लांबला, हा पावसाळा संपला की त्यानंतर पाणी द्यायचं नाही.
Return monsoon return.
आता ताण देण्याबद्दल आता मी सांगितलं की बाबा पावसाळा संपल्यानंतर पाणी द्यायचं नाही. काही भागात ऑगस्टमध्ये पाणी पावसाळा संपेल, काही सप्टेंबर संपेल, कधी ऑक्टोबरपर्यंत एका दुसरा अवकाळी येऊ शकतो. पण तसं झालं जर तुमची जमीन आहे पूर्ण खडकाळ आणि झाडाची वय कमी आहे आणि त्यात जर जास्त ताण बसला, आता रिसेंटली मागच्या एक 5-6 दिवसाखाली मी आटपाडी सांगली जिल्ह्यात व्हिजिटला गेल्यानंतर बघितलं, झाडं जर बघितलं अशी पूर्ण पिवळी झालते, कलर मारल्यासारखी पूर्ण पिवळे. त्या शेतकऱ्याला माहितीच नाही की त्यांना सांगितलं कोणीतरी की मोहर आल्याशिवाय पाणी देऊ नका. आपल्याला बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहिती आहे की मोहर आल्याशिवाय किंवा लहान चांगली सेटणी झाल्याशिवाय पाणी देऊ नका म्हणून सांगितलं जातं. पण त्यावेळेस तुमच्या जमिनीचा प्रकार कसा आहे तो खूप बघणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा मोहर थोडा थोडासा बाहेर येतो, याच्यापेक्षा लहान म्हणजे 1-2 इंच असं थोडा बाहेर येतो आणि तो मोहर तिथेच थांबतो, वाकडा तिकडा होतो, कारण त्याला जे खालून पॉवर मिळायला पाहिजे ती मिळत नाही. मग त्या काळात तुम्हाला एकदा कन्फर्म झालं की हे कुण्या बाहेर आलेत, आपले डेरे फुगले, डेऱ्यातून थोडं थोडं बाहेर आलेत आणि मोहर असं कन्फर्म झालं की मग तुम्ही हळूहळू त्याला पाणी चालू करणं गरजेचं आहे. अति जास्त पाण्याचा ताण देणं हे खूप धोक्याचं आहे, कारण झाडातली ताकद निघून जाते, मोहर म्हणावा असा येत नाही आणि मोहर पण व्यवस्थित लागत नाही.
आणि खताचं नियोजन भार येण्या अगोदर किती दिवस अगोदर ऍप्लिकेशन करायचं?
पावसाळा संपला की किंवा आपला जो आता जुन्या बाग असतात, आपलं मे एप्रिलला संपतात, कुणाच्या मेला संपतात, जूनला संपतात, काही जणांच्या जुलैच्या पहिल्या वीकपर्यंत पण हे असतोय माल त्यात असतो. सर्वसाधारण आपला मे जूनला जर माल संपला, माल संपल्यानंतर आपल्याला करायचं आहे काय की अगोदर माल काढून घ्यायचा. आता माल काढलाय म्हणजे आता हे एक प्रकारचं बाळंतपण झालंय झाडांचं, त्याला शक्ती देणं गरजेचं आहे किंवा त्याला रेस्ट देणं गरजेचं आहे. मग त्यावेळेस कमीत कमी एक 8-10 दिवस फुल मोकळं पाणी जर त्यावेळेस असेल आपल्याकडे, मोकळं पाणी देऊन त्याला काही करायचं नाही, फुल मोकळं पाणी त्याच्या झाडाला रेस्ट द्यायची. त्यानंतर झाडाची छाटणी करून घ्यायची. आता छाटणी किंवा विरळणी म्हणा. आता छाटणी करत असताना काय करायचं, समजा ह्या झाडाची आता मला पुढच्या वर्षी छाटणी करायची. आता ह्या झाड मला दिसतंय की हे झाड आता फांदी तर वरती आले, आता ही फांदी मला माझ्या झाडात सूर्यप्रकाश आत जाऊ देत नाही, मग त्यावेळेस मी काय करणार, ही फांदी खालून इथून काढून घेणार आणि जी एखादी फांदी समजा ही फांदी माझ्या आंबाला खाली टेकणार आहे तर खाली टेकणाऱ्या फांद्या मी काढणार आहे. एवढीच फक्त छाटणी. छाटणी म्हणजे डाळिंबासारखी सगळ्या शेंडे मारायचे असं डाळिंब आंबा पिकात छाटणी नाही. जर बऱ्याच ठिकाणी आता छाटणी नावाखाली पूर्ण झाडाची कत्तल केली जाते, पूर्ण फुटवे वगैरे काढले जातात. फुटवे म्हणजे प्रत्येक शेंडा असा टॉपिंग केला जातो झाड एकदम डेरेदार बनवायला. तसं जर केलं तर मॅच्युअर काडी निघून जाते आणि पुढच्या वर्षी 100% त्या मालात बागेत माल येत नाही, आला तरी 20, 30, 30, 40% पर्यंत येतो. त्यामुळे ती छाटणी करायची आणि त्यानंतर शेणखत घालून घ्या. शेणखत घाला, बाग कुदळ नसेल शेणखत घाला, त्यावर रासायनिक डोस घाला, ते कुदळून घ्या, मोकळं चांगलं पाणी द्या. आणि पाणी दिल्यानंतर लवकरात लवकर नवीन फुटवा कसा येईल, म्हणजे तुम्ही जून जुलै ऑगस्टच्या आसपास लवकरात लवकर कसा नवीन फुटवा येईल बाहेर गेल्यानंतर त्याची काळजी घ्या. म्हणजे तो फुटवा पुढे जाऊन मॅच्युअर व्हायला 2-3 महिन्याचा कालावधी मिळतो आणि लवकर आपल्या बागेत मोहर होतो.
सुरुवातीला लागवड केल्यानंतर निमॅटोड हा का प्रकार, निमॅटोड कशामुळे येऊ शकतो आंब्यामध्ये?
आता
बरेच जणांचे आंब्याची लागवड केल्यानंतर वाढच होत नाही, ते मुळांची कॉईल झालेली असते, मुळं फुटत नाही, ते मग ते निमॅटोडचा का प्रकार, निमॅटोड का येतो आंब्यामध्ये?
आंब्यामध्ये निमॅटोड हा प्रकार ऍक्च्युअली नाहीच.
हा
जसं आपला पेरूमध्ये डाळिंबामध्ये आहे, पेरूमध्ये खूप जास्त आहे, डाळिंबामध्ये पण आहे, तसं आंब्यामध्ये निमॅटोड हा प्रकार नाही. पण तुम्ही जसं म्हटलं की काय काय झाडं वाढत नाहीत, तशीच राहतात, पिवळे पडतात किंवा कॉइलिंग होते.
हा
तर सर्वात महत्त्वाचं रोप आंब्याची लागवड करत असताना रोपांचं सिलेक्शन करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही रोपाचं सिलेक्शन करता, आता रोपाचं सिलेक्शन कसं करावं, रोपांची निवड लागवडीसाठी कशी करावी याबद्दल पण आपले 2-4 चांगल्या डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. तर ज्यावेळेस तुम्ही लागवड करता त्यावेळेस 1 ते 2 वर्षापर्यंतची कलम किंवा 6 महिन्यापासून 2 वर्षापर्यंतची कलम, आता जे नुकतीच आपण गाडीत भरले ते तर 2 वर्षाची कलम आहेत, पण जर तुम्ही तेच कलम अजून वर्ष 2 वर्ष त्याच बागेत ठेवलं तर त्याची पूर्ण कॉइलिंग झाली असते. किंवा बऱ्याच ठिकाणी आता मोठी जी 21-21 बॅगेतली 50 किलोच्या बॅगेतली रोपं मिळतात, सर्वसाधारण उंची ती 7, 8, 9, 10 फुटापर्यंत असते आणि खोड सर्वसाधारण हे जे जसं झाड आहेत अशा प्रकारे 4-5 इंचापर्यंत म्हणजे राऊंड त्याचं खोड असते. पण तशी जर झाडं लावली ती झाडं वाढवायला कमीत कमी 1-1 2-2 वर्ष त्याच बागेत ठेवली असतात, त्यामुळे त्याचं पूर्ण कॉइलिंग झालेलं असते. आणि ज्यावेळेस आंध्रावरून किंवा लोक रोपं आणते ते ज्यावेळेस आणतो त्या आंब्या पिकात सोटमूळ असते, ती ज्यावेळेस झाडं काढली जाते ते सोटमूळ तुटतं आणि त्याला मुळी नवीन मुळी नाही चाली तर ते झाड तिथं जागेला थांबतं. त्यामुळे मुळीकडे लक्ष, मी सुरुवातीला सांगितलं की जोपर्यंत मुळी वाढत नाही तोपर्यंत तुमचं झाड वाढणार नाही.
मग मी निमॅटोड हा प्रकार आंब्यामध्ये नसतोय, तो गैरसमज आहे लोकांचा.
नसतो. हा हा
म्हणजे निमॅटोडची लक्षणं दिसतात मुळी कॉईल होणं, पण ते ऍक्च्युली निमॅटोड नसतोय.
नाही नाही कॉईल ती बॅगेत कॉईल झालेली असतात ते. हा
म्हणजे रोपांची जी वाढ आहे जी प्रॉपर झालेली नसते किंवा जास्त वयोमानाची रोपं असल्यामुळे त्याची कॉईल होते.
हा हा
त्यानंतर तुम्ही ह्याला कुठल्या मुख्य म्हणजे रासायनिक खतांची मात्रा वगैरे देता का पूर्ण सेंद्रिय होती, शेणखतावरती, कंपोस्ट खतावरती, ऑर्गॅनिक मॅनवरती ठेवता? म्हणजे तसं काय नत्रस पुरत मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, मायक्रो सेकंडरी काय असं काय डोस वगैरे ऍप्लिकेशन काय आहे का?
सध्या ऍप्लिकेशन आता झाडाच्या वयानुसार ते डोस राहतात, पण तुम्ही जर शेणखत किंवा कंपोस्ट खत देत असाल तर इतर खत जास्त खताची रासायनिकची गरज पडत नाही. हा झाडाची तुम्ही बघून ज्याला काय कमतरता वाटते त्यानुसार तुम्ही रासायनिक किंवा दुय्यम खतं पण त्यामध्ये मिक्स करून ते शेणखतात मिक्स करून दिलेली कधी पण बेटर राहतात. आणि शिवाय आम्हाला अजून एक चांगला आमचा दुसरा एक 1,500चा सेम असा प्लॉट आहे, त्यामध्ये आम्ही मागच्या वर्षी खूप जास्त मल्चिंग केलं होतं घरच्या ऊसाचं, तर मल्चिंगमुळे पण खूप झाडाची चांगली वाढ होते आणि शिवाय हे परत कुजून त्याचं खतच होणार आहे.
आणि पेस्टिंगचा प्रकार दरवर्षी पेस्टिंग करावं लागते का अल्टरनेटिव्ह पेस्टिंग केली?
खोडाला पेस्टिंग. आता पेस्टिंगचं जर बोलायचं झालं, आंब्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आंब्याचा कर्दन काळ म्हटलं तरी खोड आळे असते, भिरूड म्हणतो आपण त्याला.
हा, खोडाचं.
तर ते जर होऊ नये म्हणून आपण काय करतो, ज्यावेळेस आपल्याकडे जेव्हा लोक रोपं घेऊन जातात त्यांना सांगितलं असतं की ज्यावेळेस तुम्ही झाडाच्या वरती कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी करताय त्यावेळेस तुम्ही खोडावरती पण फवारणी करून घ्या, म्हणजे पेस्टिंग करण्याची गरज पडत नाही. कारण की ज्यावेळेस नवीन रोपाची लागवड केली जाते त्याला खालूनपर्यंत पान असतात आणि लहान झाडाला एक कोणी सांगितलं की बाबा त्याला पेस्टिंग करून घ्या, पानामुळे लोकांना पेस्टिंग करणं जमत नाही, मग लोक काय करतात त्याचं पानं काढतात आणि मग त्याला पेस्टिंग करतात, त्यात मग झाडाचं पण नुकसान आणि त्या शेतकऱ्याचं पण नुकसान. कारण कसं आहे, झाडाला लागतो कार्बन डायऑक्साईड, तो जमिनीच्या खालच्या थराला राहतो, वरती म्हणजे जड असल्यामुळे तो खाली असतो आणि जर खालून जर अशी पान राहिली तर झाडाला जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड मिळतो, त्यामुळे झाडाची वाढ पण चांगली होते. आणि ज्यावेळेस तुम्ही आता हे जर तुम्ही झाडं बघितली, त्याला आम्ही पेस्टिंग केलंय पण हाताने न लावता आपला जो पाठीचा पंप असतो स्प्रे पंप, त्या स्प्रे पंपानं आपण पेस्टिंग केलंय. मग त्यासाठी मोरचूद असेल, चुना असेल किंवा रेडमेड काव पेस्ट असेल, त्यामध्ये टिल्ट असेल, सल्फर असेल, त्या बुरशीनाशक किंवा हिंग असेल, कापूर असेल, त्यानंतर डांबर गोळे असेल, ते सगळं मिक्स करून आपण त्याचं द्रावण बनवलं आणि ते खोडावरती फवारणी करून घेतलं.
तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद आवताडे साहेब. तर यांनी आपल्याला सुरुवातीपासून म्हणजे आंब्याची लागवड केल्यापासून आंब्याचा भार धरण्यापर्यंतचं नियोजन आणि भाराला आंब्याची जी बाग आल्यानंतर त्यानंतरचं नियोजन असं दोन टप्प्यामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन सांगितलं.
धन्यवाद.
आणि स्वतः ते प्रॅक्टिस, स्वतः शेतकरी आहेत, ते स्वतः शेतकरी आहेत आणि नंतर ते नर्सरीमध्ये उतरलेले आहेत त्यांच्या बिझनेसमध्ये. त्यांचं स्वतःचं कृषी सेवा केंद्र पण त्यांनी स्वतः सुरू केलेलं आहे नर्सरीमध्ये, का जेणेकरून जे शेतकरी आपल्या नर्सरीमध्ये रोप घ्यायला येतात त्यांना इथूनच औषधं जे आंब्याला औषध लागतात ते एकाच ठिकाणाहून मिळण्यासाठी त्यांनी कृषी सेवा केंद्र बी सुरू केलेलं आहे, 2 वर्ष झालं. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अतिशय सुंदर अशी आपल्याला फुलाने भरलेली आणि बारीक बारीक असा आंबे पण तयार झालेले तुम्ही पाहू शकता.
हे दाखव, हे पूर्ण असे सेटिंग झालेले.
आता असा इतक्या म्हणजे आता आपण पाहू इथं खराब वातावरण आहे, 15 दिवस झाले ढगाळ वातावरण आहे, तरी देखील इथं कुठेही त्यांचे म्हणजे आंब्याची अशी गळती झालेली दिसून येत नाही. त्यांनी वेळेवरची फवारणी, खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन, पेस्टिंगचं नियोजन, परत मुळं जी कुजतायत त्याचं नियोजन अशा प्रकारे असं सांगितलेलं आहे. तर सर्व शेतकरी बंधूंनी यांच्याकडे जी जास्तीत जास्त जे आंब्याविषयी काय समस्या असतील तर त्यांचा यूट्यूब चॅनल आहे शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करून त्यांचे जवळपास 1.5 लाखाच्या वरती सबस्क्राईब केलेले आहेत.
सुरज
त्या शेतकरी त्यांची संख्या एवढी वाढलेली आहे की ते नुसतं सोलापूर जिल्ह्यात सांगोल तालुक्यातच नाही तर की अदर राज्यामध्ये सुद्धा त्यांची कन्सल्टन्सी म्हणजे आपल्या नर्सरीतून ज्या शेतकऱ्यांना रोप गेलाय त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट त्यांच्या शेतावरती जाऊन देत आहेत. असे नर्सरीतले एकमेव हे suraj Avatade हे प्रयोगशील शेतकरी आहेत आणि नंतर ते उद्योगामध्ये आलेत. त्यांचंही खूप खूप स्वागत आणि नवीन वर्षाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि अजून एक शेवटी एक पॉईंट ॲड करायला मला नक्की आवडेल. जसं तुम्ही म्हटलं की आता कृषी सेवा केंद्र आहे वगैरे असं अप्लाय करतो, आता आपण लोकांना कन्सल्टिंग करतो, ट्रीटमेंट देतो, सगळं लागणारी खतं औषधं जे फवारणी लागते देतो. पण यात काय होते, बऱ्याच ठिकाणी काही भागात डाळिंब पिकासाठी फेमस असतो, काही भाग द्राक्ष पिकाचं फेमस असतो. आता ह्या मोहराला सध्या भुरीचा रोग आहे. आता भुरीला जे डाळिंबात लोक वापरतात ते डाळिंबवाले ते त्यांना ते औषध देणार, किंवा जे द्राक्षवाले पट्टीतले आहेत ते द्राक्ष पट्टीतले ते औषध त्यांना देणार. पण ॲक्च्युली एवढं जास्त महागड्या औषधाची आंब्याला गरज पडत नाही, कारण जिथं तुमची एका एक फवारणी 4-5 हजारात होणार आहे ती तुम्ही साध्या औषध तुम्ही 500, 700, 1000, 1200 मध्ये पण करू शकता. मग त्यामुळे आपण सगळ्याच अँगलनं म्हणजे रोपं लावल्यानंतर जे काट्यांवरती लोकांचा खर्च होतो तो खर्च आपण कमी करतो. सर्वसाधारण 10-10, 15-15, 20-20 रुपयाच्या काटे लावले जातात. मग तो काटेचा खर्च आला, त्याची मजुरी आली, लावण्याचा दोरीचा खर्च आला. मग त्या अशा बऱ्याच प्रत्येक गोष्टीत आपण शेतकऱ्याचा खर्च कमी कमी करून चांगलं उत्पन्न किंवा चांगलं झाड डेव्हलप कसं करू यावर आपण लक्ष देतो.
तर अजून एक त्यांनी महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे की नुसती बाग लावली आणि पाणी दिलं, खते घातली म्हणून बाग आपली येत नाही, आंबे लागत नाहीत. त्याच्या जी बारीक बारीक गोष्टी आहेत ते प्रॅक्टिकल गोष्टी जे पुस्तकाच्या बाहेर जाऊन त्या गोष्टी शिकाव्या लागतात, ते स्वतः आधी आत्मसात करावं लागतात, स्वतः काम करून ते आत्मसात करावं लागतात, ते कुठल्याही पुस्तकात भेटत नाही. असं नॉलेज की ते आता गेली 5 वर्ष झाले ह्या नर्सरीमध्ये, ह्या आंब्याच्या बागेमध्ये ते काम करतायत. त्यामुळे त्यांनी फार म्हणजे आंब्याच्या टोकापासून खाली बुंद्यापर्यंत, पाक जमिनीपर्यंत आतमध्ये इतका त्यांनी अभ्यास केलेला आहे की त्यांना आज कुठलंही काय जर आपल्या आंब्याची समस्या झाली तर त्यावरती तात्काळ सोल्युशन देणारे हे सुरज आवताडे प्रयोगशील शेतकरी हे सर्वांना सगळ्यांना म्हणजे मोफत सल्ला देत आहेत. विशेष करून म्हणजे आंब्याच्या रोपाचं फक्त त्यांनी पैसे घेत आहेत, परत जे आंब्याचा सल्ला आहे कुठल्याही शेतकऱ्याला त्या बागेत जाऊन जरी आपल्या जिल्ह्याच्या बाहेर किंवा अदर राज्यात असला, अदर तालुक्यात असेल तर तिथं स्वतःच्या स्वखर्चान जाऊन त्या शेतकऱ्यांना सल्ला देत आहेत. असे शेतकरी मित्र सुरज आवताडे यांच्या एकदा यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. आणि त्यांनी नवीन नवीन प्रयोग केलेले आहेत, आंबाच नाहीत तर अनेक नवीन नवीन प्रयोग त्यांनी केलेले आहेत, त्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते जरूर शेतकऱ्यांनी वेळात वेळ काढून आपण पाहावेत ही विनंती. आणि सर्वांना एकदा पुनः एकदा नवीन वर्षामध्ये 2025 हे वर्ष सगळ्यांना आर्थिक भरभराटीचं, समृद्धीचं, आरोग्यदायी जावो हीच सदिच्छा. धन्यवाद.